अनादिसिद्ध हे आघवे, होत जात स्वभावे, तरी तुवा का शोचावे सांगे मज. हे जग स्वभावतः निर्माण होते आणि नष्ट होते. अनादी काळापासून हे असेच चालत आले आहे. तर मग तू शोक का करतोस हे मला सांग. परी मूर्खपणे नेणसी, न चिंतावे ते चिंतीसी, आणि तूची नीती सांगसी आम्हा प्रती. अज्ञानामुळे तुला या गोष्टी समजत नाहीत. ज्याची चिंता करू नये त्या गोष्टींची तू चिंता करतोस आणि उलट तूच नीतीच्या गोष्टी आम्हास सांगतोस. देखे विवेकी जे होती, ते दोहींतेही न शोचती, जे होय जाय हे भ्रांती म्हणूनिया. जे नित्य काय आणि अनित्य काय हे जाणणारे विवेकी लोक असतात, ते जन्म आणि मृत्यू याबद्दल शोक मानत नाहीत, कारण जन्म आणि मृत्यू हा केवळ भ्रम आहे याची त्यांना जाणीव असते.
न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपाः। न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम्।
भूतकाळात मी नव्हतो असे नाही, तसेच तू आणि हे राजे लोक नव्हते असेही नाही. भविष्यकाळात या देहानंतर आपण सर्वजण राहणार नाहीत असेही नाही. अर्जुना सांगेन ऐक, एथ आम्ही तुम्ही देख, आणि हे भूपती अशेख आदी करुनी. अर्जुना, आणखी सांगतो ते तू ऐक. या ठिकाणी आम्ही, तुम्ही आणि हे राजे आदी करून हे सर्व.